तर संस्कृती व्यक्त करण्याची जी काही भाषा असते, प्रत्येक जगभरामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी संस्कृती आहे. त्या संस्कृतीला प्रत्येकाला भाषा लाभलेली आहे. ज्यांना भाषा लाभली नसेल त्यांना नाईलाजाने दुसरी भाषा स्वीकारावी लागते आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अनेकदा आपण आपसात सुद्धा मराठीत बोलताना लाजतो. मग आपण किती जरा उच्च भ्रू, बरोबर आहे ना शब्दाचा उच्चार, उच्च भ्रू आहोत हे दाखवण्यासाठी इंग्लिश बोलतो, फाड फाड इंग्लिश बोलतो आणि समोरचा जास्त इंग्लिश बोलायला तर मग तो आपल्या बरोबर फाडून ठेवतो सगळे, फाड फाड इंग्लिश. तर इतरत्र देशामध्ये, म्हणजे मी जर्मनीमध्ये गेलो होतो मागे तेव्हा पाहिलेलं आहे, फ्रान्समध्ये पाहिलेलं आहे, चीनमध्ये बघितलेलं आहे. आपण एक पर्यटक म्हणून तिथे जातो, आपल्याकडे जी पंचतारांकित हॉटेल्स आहेत आणि ते असायला पाहिजे, कारण जगभरातले पर्यटक जर का आपण त्यांना आमंत्रित करत असू, आपल्याकडे त्यांना आकर्षित करत असू, तर इंग्रजी ही आता जगाची एक संवाद भाषा आहे, संभाषणाची भाषा आहे. आणि म्हणून आपण तिकडे सगळेजण इंग्रजीत बोलतो, त्याचं स्वागत आगत स्वागत, त्याला काय हवं नको ती विचारपूस इंग्रजीमध्ये करतो. पण ह्या देशांमध्ये मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की ते त्यांची भाषा अत्यंत ठामपणाने आणि व्यवस्थित आत्मविश्वासाने बोलतात. साधारणतः एक भावना अशी असते की तुम्ही इकडे आलेला आहात, आम्ही तुम्हाला बोलवलं नव्हतं, <clears throat> तुम्ही आलेला. म्हणजे अगदी चीनमध्ये मला आठवतं मी गेलो होतो, मोठं हॉटेल होतं, रिसेप्शनिस्टच्या इकडे गेल्यानंतर पहिलंच त्यांनी म्हणजे तिकडे सगळं चेक इन वगैरे केल्यानंतर मी जरा आजूबाजूला विचारून काही विचारपूस केली आणि त्यांनी ती जी कोण व्यक्ती होती त्यांनी सांगितलं की I know English. ठीक आहे, मी इंग्लिशमध्येच बोलत होतो, तर I know English तर म्हणजे काय, I know English, मला इंग्लिश येत नाही. आता बोंबला, त्याला इंग्लिश येत नाही, मला चायनीज येत नाही, करायचं काय? साधी गोष्ट तिकडे पाव पाहिजे होता, ब्रेड, ते सांगता सांगणं सुद्धा फार दुरापास्त झालं होतं. अगदी एवढा भाषेचा अभिमान आणि दुराभिमान ह्याच्यामध्ये थोडासा फरक आहे. अभिमान जरूर असावा, दुराभिमान नसावा. आणि आपल्याकडे लोक आल्यानंतर आदरातिथ्य करताना साधारणतः एक संवाद भाषा तिच्यात बोलणं हे ठीक आहे, परंतु त्यांचे मग ते राष्ट्राध्यक्ष असतील, आणखीन कोणी असतील, काही काही ठिकाणी ते सुद्धा बेधडक दुभाषाला घेऊन फिरतात, बेधडक फिरतात. त्याच्यात काय त्यांना कमीपणा वाटत नाही, कमजोरी वाटत नाहीये. आपल्या मातृभाषेमध्ये विचार करणं, मातृभाषेमध्ये एखादा विचार व्यक्त करणं, मातृभाषेमध्ये काही बोलणं म्हणजे काही कमीपणा अशातला भाग नाही. आपण त्याला कमीपणा मानतो आणि हा न्यूनगंड आपल्यातून जात नाही तोपर्यंत आपण कितीही आकांत केला तरी मराठी भाषेला अभिजात भाषा आणि आणखीन काय आहे तो काय दर्जा मिळणार नाही. अगदी आपण सुद्धा सभापती महोदय, आपण सुद्धा समजा उत्तरेत गेलो तर आपण हिंदीत बोलणार, भाई और बहनो. उत्तरेतले नेते इकडे आले तरी भाई और बहनो.
म्हणजे असा विचार करत नाही की इकडे मराठी बोलतात मग एखादं वाक्य बोलतायत, राम राम कसे आहात, काय जेवलात का, त्याच्यानंतर मग जेवला असाल नसाल, चूल पेटली नाही पेटली, माझं राजकीय भाषण सुरू. तर हा जो काही एक प्रकार आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की दरवर्षी आपण एक थोडंसं एक नाही म्हटलं तरी कड काढत असतो की याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, याला हे मिळालं पाहिजे, त्याला ते मिळालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, स्वराज्य तर स्थापन केलंच, पण जे मी मगाशी सांगत होतो की संस्कृती जपणं म्हणजे जो भाषा जपतो तो संस्कृती जपतो, जो संस्कृती जपतो तो भाषा जपतो. संस्कृती जपायची असेल तर भाषा जपलीच पाहिजे आणि भाषा जपली तर संस्कृती आपोआप जपली जाईल. या दोन्ही गोष्टी करून त्यांनी स्वराज्य स्थापन केलं. आणि नुसतं स्वराज्य स्थापन केलं नाही तर त्याकडे त्या काळातल्या मराठी किंवा बोली भाषेमध्ये जे फारसी शब्द होते ते कमी करून त्यांनी राजभाषा कोश त्याची निर्मिती केली. म्हणजे हे का छत्रपतीचं किंवा एका राजाचं काय काय काम असतं, नुसतं लढाया जिंकल्या, आता निवडणुका जिंकल्या म्हणजे काम नाही होत. तर ते जिंकल्यानंतर तिथे तिथल्या ज्यांनी आपल्याला विजय प्राप्त करून दिलेला आहे किंबहुना आताच्या काळामध्ये ज्यांनी आपल्याला निवडून दिलेला आहे तिथल्या लोकांशी तळमळीने त्यांच्या भावनेशी समरस होणं म्हणजे हा कारभार करणं आहे. आणि तसा तो छत्रपतींनी केला. मग मी नेहमी सुभाष देसाईंना सांगतोय, आपण जे माझे मंत्रिमंडळातील सहकारी इकडे बसलेले आहेत, रामराजे आपण पण आहात, सभापती महोदय आहेत, उपसभापती महोदय आहेत, अध्यक्ष महोदय आहेत, आपली जी आपल्या कारभारातली मराठी भाषा आहे किती कळते आपल्याला? मला तर काय काय शब्द मराठी भाषेत शाळेमध्ये शिकून सुद्धा ते शब्द व्याप व्यापगत होणे, व्यापगत होणे, नस्तीवरती सही झाली का, काय दुसरं काय नियतव्यय आहे, असं काय काय शब्द आहेत ते असं वाटतं की जाऊ दे ती सही करून टाकतो बाबा, ही नसती भानगड नको, त्याच्यापेक्षा ती सही केलेली बरी. तर आपण जर का छत्रपती शिवाजी महाराजांनी तेव्हा राजभाषा कोश केला होता, आपण आपला मराठी भाषा कोश आपल्या सोप्या भाषेत का नाही करत, का करू नये? अगदी आता सुद्धा हे काय गुगल, गुगली माहिती आहे, गुगल हे नवीन आलेलं आहे. आता ती भाषेची गुगली जी काय पडते ती पडल्यानंतर फार विचित्र होतं सगळं. तर काय काय वेळेला जसं सावरकरांचा उल्लेख केला, सावरकरांनी सुद्धा प्रतिशब्द दिले ना, मेयरला महापौर दिला, अशा अनेक त्यांनी चांगले चांगले शब्द दिले. मराठी इंग्रजीचं मराठीकरण म्हणजे नुसतं भाषांतर नाही, म्हणजे आता जसं मी म्हटलं ऑनलाईनचं म्हणजे काय, ऑनलाईनचं भाषांतर काय करणार, भाषांतर नाही तर तो अर्थ आला पाहिजे, त्याचा सारांश आला पाहिजे, त्याचा सार आलं पाहिजे. तो शब्दशः त्याचं भाषांतर ह्याला काही अर्थ नाहीये, शब्दाला अर्थ पाहिजे. आणि असं जर का करायचं असेल तर मला असं वाटतं काही ठिकाणी चला बोली भाषेची स्पर्धा घ्या, सोपे शब्द कोण सुचवते त्याच्यावरून आपण काम करू. तर असं जर का आपण केलं अखंडपणाने, अव्याहतपणे, ठीक आहे, अभिजात भाषा करता करता करू आपण, पण तोपर्यंत आपली मराठी भाषा जी मजबूत आहे, मराठी भाषेची ताकद, ती ताकद जर पुन्हा कोणाला पाहायची आवश्यकता असेल किंवा पाहायची गरज असेल आणि दाखवण्याची आवश्यकता असेल तर ती दाखवण्याचं काम हे आपल्यालाच करायला पाहिजे आणि आपण ते करू शकतो, का नाही करायचं? मगाशी जो एका कुसुमाग्रजांच्या कवितेचा उल्लेख केला, मराठी माती, ती मराठी माती ही कविता एवढी सुंदर आहे की त्या मराठी मातीचं पूर्ण महत्व आणि तिची महती ही त्याच्यात त्यांनी वर्णन केलेली आहे. आपण आपल्या सभागृहात आता सुद्धा मी बघतोय, या सभागृहात पाठीकडे नेहरू आहेत, गांधीजी आहेत, पण महात्मा फुले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, लोकमान्य आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत, ही मराठी मातीचीच लेकरं आहेत. या मराठी भाषेच्या मातीच्या लेकरांनी संपूर्ण देशाला एक दिशा दाखवलेली आहे आणि म्हणून मी ती आज कविता माझ्यासमोर ठेवलेली आहे. काय अर्थपूर्ण कविता आहे ती. त्यांनी काय म्हटलेलं आहे कुसुमाग्रजांनी, माझ्या मराठी माती मराठी माती जी कविता आहे त्याच्यात त्यांनी म्हटलेले की दिवा झोपडीत मंद, दिवा झोपडीत मंद पेटे त्यावर मशाल. किती सुंदर बघा, दिव्या मंद दिव्यावरती पेटे त्यावर मशाल, तिच्या दीप्तीने उजळले घर देशाचे विशाल. मशालीने आग नाही लावलेली, मशालीने घर उजळून, देशाचं घर उजळून टाकलेलं आहे. आणि आज जे आपण म्हणतो की दिल्लीमध्ये प्रयत्न केले पाहिजे, दिल्लीत प्रयत्न केले पाहिजे, ठीक आहे, करू प्रयत्न, पण त्याचं पुढचं जे पुढे त्या कवितेत एक कडवं आहे, नाही पसरला कर करी मागायास दान, स्वर्ण सिंहासना पुढे करी लवलीना मान. ही आपल्या मराठी मातीची महती आणि मराठी भाषेचं हे महत्व कुसुमाग्रजांनी सांगितलेलं आहे. त्याच्यात आणखीन पुढे लिहिले आहे, अन्यायाची सुलतानी कधी हिने ना साहिली, आहे मृत्यूच्या दाराशी हिच्या श्रद्धेची हवेली. हे ते देऊन गेले. आपण नुसतं सत्तावीस फेब्रुवारी फेब्रुवारी आल्यानंतर कुसुमाग्रज, विवा शिरवाडकर, तात्यासाहेब, मग तात्यासाहेबांनी काय म्हटलं, कुसुमाग्रजांनी काय लिहिलं, या दोन ओळी जशा मी आता वाचल्या तशा त्यांनी तशा सगळ्या दरवर्षी वाचायच्या. लिहून गेलेत, देऊन गेलेत, करायचं कोणी, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, हे सगळं बरोबर आहे. कोणी केलं पाहिजे ह्याचं उत्तर आपण शोधण्याची गरज नाही, आपणच केलं पाहिजे. आणि म्हणून मी पहिल्या प्रथम आपल्याला सर्वांना धन्यवाद देतोय की एक चांगली सुरुवात आपण केलेली आहे. मराठी भाषा ही या दिनापुरती मर्यादित राहता कामा नये. सत्तावीस फेब्रुवारी उद्या आहे, मोबाईलवरती समजा मेसेज नाही आले म्हणजे मिळवली, हॅपी मराठी भाषा डे, असे संदेश आले ना म्हणजे मिळाली. तर हा जो काही विषय आहे मराठी भाषेचा, हा आपल्या रंग रगारगात रोमारोमात भिनलेला विषय आहे आणि त्याच्यासाठी इतरांनी कोणी आपल्याला मातीचं आणि मातेचं आणि भाषेचं महत्त्व सांगण्याची आवश्यकता नाही. माझी आई, माझी भाषा, माझी मातृभूमी, माझी माती, जर मी हिच्या जिने मला जन्म दिला तिचे जर का मी ऋण फेडले नाही तर मी नालायक आहे, एवढी जरी भावना आपल्यामध्ये जरी आली तरी मला असं वाटतं की मराठी भाषेसारखी जी अमृताशी सुद्धा पैजा जिंके हा जो काही विषय आहे तो अत्यंत मजबूतीने आणि भाषा सुद्धा समृद्ध आहेच. त्या समृद्धीचं समृद्धीची जोपासना आपण सर्वजण करू शकतो एवढा आत्मविश्वास आपल्यामध्ये आहे आणि तो आत्मविश्वास घेऊन पुढची वाटचाल. माझं तर म्हणणं असं आहे की आता प्रयत्न असे करायचे की चला अभिजात भाषा आहे ना, पुढच्या मराठी भाषा दिनापर्यंत ती अभिजात भाषेचा दर्जा तिला मिळालाच पाहिजे. हे प्रत्येक मराठी भाषेच्या पुत्राने, सुपुत्राने आणि कन्येने हे ध्येय घेऊन जर का आपण पुढे गेलो तर बघू कोणाची हिंमत आहे न देण्याची. असो, मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो, कुसुमाग्रजांना वंदन करतो, स्वातंत्र्यवीरांना वंदन करतो आणि एवढंच म्हणतो की तुम्ही जे काय आम्हाला देऊन गेलेला आहात ते आम्ही वाढवू जरी शकलो नाही तरी नक्की आणि नक्की जपूच जपू, एवढीच एक भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या विधानमंडळ सचिवालयातील वि स पागे संसदीय प्रशिक्षण केंद्र आणि मराठी भाषा विभाग मंत्रालय यांनी मराठी भाषा गौरव गौरव दिनानिमित्त विशेष आयोजित कार्य कार्यक्रम केला आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदय श्री उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब, तसेच ज्यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम साकार होत आहे ते महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती श्री रामराजे नाईक निंबाळकर साहेब, उपसभापती महोदया डॉक्टर नीलमताई गोरे, माननीय महसूल मंत्री श्री बाळासाहेब थोरात साहेब, माननीय मराठी भाषा मंत्री श्री सुभाष देसाई साहेब, माननीय संसदीय कार्यमंत्री ॲडव्होकेट अनिलजी परब साहेब, तसेच या उपक्रमात वेळात वेळ काढून सहभागी झालेले सर्व माननीय मंत्री, माननीय राज्यमंत्री, दोन्ही सभागृहांचे सन्माननीय सदस्य, माजी सदस्य आणि परिसंवादातील महत्त्वपूर्ण विषयावर जे आता विचार मंथन करणार आहेत ते सर्व महामहिम वक्ते, अशा सर्वांचे मी हार्दिक आभार मानतो. कव कवी कल कुलगुरू कुसुमाग्रजांच्या नाशिक जिल्ह्यातील मी असल्याने आजच्या मराठी भाषा गौरव दिन समारंभात आपल्या सर्व मान्यवरांसह मला सहभागी होता आले हे मी माझे सौभाग्य समजतो. क्रांतीचा जय जयकार करणारे, कोलंबसाचे सर्व गीत गर्वगीत गाणारे, पृथ्वीचे प्रेमगीत गाणारे साकारणारे, माळाचे मनोगत व्यक्त करणारे कवी कुलगुरू कुसुमाग्रज यांना मी अभिवादन करतो. आता आपल्या उद्घाटन सत्रानंतर लगेच कविता सुलेखन, प्रकाशन आणि परिसंवाद सुरुवात होईल असे जाहीर करतो. धन्यवाद.